नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
bahupadincha bhagakar या प्रकरणातला sarawsanch दहा पॉईंट दोन सध्या आपण सोडवतोय आणि त्यातलं सातवं उदाहरण आत्ता आपल्या स्क्रीनवर आहे. तर या उदाहरणात एक bahupadi दिली आहे, चार एक्सचा चौथा घात वजा पाच एक्सचा घन वजा सात एक्स अधिक एक, आणि या बहुपदीला आपल्याला भागायचं आहे चार एक्स वजा एक या द्विपदीने. ठीक आहे, तर ज्या बहुपदीला आपल्याला भागायचं आहे त्याला म्हणतात भाज्य, आणि ज्याने भागायचं आहे म्हणजे जी द्विपदी दिलेली आहे त्याला म्हणायचं भाजक. आता हे उदाहरण जर तुम्ही नीट बघितलं तर या बहुपदीमध्ये काय दिलंय तर चार एक्सचा चौथा घात वजा पाच एक्सचा घन आणि त्याच्या पुढे एकदम एक्सचं पद दिलंय, म्हणजेच काय तर एक्सच्या वर्गाचं पद आपल्याला दिलेलं नाहीये. आलं लक्षात? आणि म्हणून आपल्याला काय करावं लागतं तर एक्सच्या वर्गाचं पद आपल्याला तिथे टाकावं लागतं. तर ते कसं टाकतात तर त्यासाठी शून्याचं पद लिहायचं, म्हणजेच काय अधिक शून्य एक्सचा वर्ग, त्याच्यानंतर येणार वजा सात एक्स अधिक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला जे पद दिलेलं नाही आहे त्याच्यात शून्याचं पद टाकून ही दुरुस्ती सुरुवातीला करून घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर हे उदाहरण सोडवायचं, नाहीतर ते उदाहरण चुकेल. तर जेव्हा तुम्हाला गणित सोडवायला देतात तेव्हा ती दिलेली bahupadi नीट वाचा, त्याच्यात जर एखादं पद दिलेलं नसेल तर त्या घातांकाचं शून्याचं पद अशा प्रकारे आपल्याला टाकावं लागतं. तर ते सुरुवातीलाच टाकून घ्यायचं आणि त्याच्या पुढे नेहमीप्रमाणे आपली तीन स्टेपची पद्धत वापरून हे उदाहरण सोडवायचं. तर सुरुवातीला आपण हे उदाहरण भागाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊ. तर आपल्या तीन स्टेप पद्धतीमधली पहिली स्टेप काय असते तर भाज्याच्या पहिल्या पदाला भाजकाच्या पहिल्या पदाने भागायचं, म्हणजेच ए बरोबर चार एक्सचा चौथा घात भागिले चार एक्स. आता हे सोपं करून घ्यायचं, चार भागिले चार गुणिले एक्सचा चौथा घात भागिले एक्स, चार एके चार, म्हणजेच ए बरोबर एक गुणिले एक्सच्या घातांकांची वजाबाकी चार वजा एक, म्हणून ए बरोबर एक्सचा घन. तर हा भागाकार मी इथे लिहून टाकतो एक्सचा घन. आता भाजकाला या भागाकाराने गुणायचा, म्हणजे काय बी बरोबर चार एक्स वजा एक गुणिले एक्सचा घन, म्हणून बी बरोबर चार एक्स गुणिले एक्सचा घन वजा एक गुणिले एक्सचा घन, म्हणून बी बरोबर किती येणार, आता काय होणार एक्सच्या घातांकांची बेरीज होणार कारण हा गुणाकार आहे, म्हणजे चार एक्सचा चौथा घात वजा एक्सचा घन. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपण काय करतो तो भाज्यातून हा बी वजा करतो, तर तेही आपण इथे वरती करूया. तर इथे हे भागाकारातल्या वजाबाकीचं चिन्ह आलं, मी इथे कंस टाकतो आणि कंसात येईल चार एक्सचा चौथा घात वजा एक्सचा घन. आता कंसाबाहेर वजा चिन्ह म्हणून आतली चिन्ह बदलणार, तर तो बदल आपण करून घेऊ. वजा चार एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन. आता ही वजाबाकी आपण करून घेऊ. तर चार एक्सचा चौथा घात वजा चार एक्सचा चौथा घात आलं शून्य, आणि वजा पाच एक्सचा घन अधिक एक्सचा घन म्हणजे किती येणार, वजा चार एक्सचा घन. ठीक आहे. आणि पुढे काय करायचं तर ही राहिलेली जी पदं आहेत ती खाली लिहून घ्यायची. अधिक शून्य एक्सचा वर्ग वजा सात एक अधिक एक. आता या बहुपदीसाठी परत तीन स्टेपची पद्धत वापरायची. तर ए बरोबर वजा चार एक्सचा घन भागिले चार एक्स, म्हणून ए किती येईल, वजा चार भागिले चार गुणिले एक्सचा घन भागिले एक्स, म्हणून ए बरोबर वजा एक गुणिले एक्सच्या घातांकांची वजाबाकी, म्हणजेच ए बरोबर वजा एक्सचा वर्ग. तर हा भागाकार इथे लिहून टाकू, वजा एक्सचा वर्ग. आता या ए ने भाजकाला गुणायचं. बी बरोबर चार एक्स वजा एक गुणिले वजा एक्सचा वर्ग, म्हणून बी बरोबर किती येणार, चार एक्स गुणिले वजा एक्सचा वर्ग वजा एक गुणिले वजा एक्सचा वर्ग, म्हणून बी बरोबर वजा चार एक्सचा घन अधिक एक्सचा वर्ग. अधिक का तर कंसाबाहेर वजा चिन्ह आहे आणि इथे एक गुणिले वजा एक्सचा वर्ग म्हणजे वजा एक्सचा वर्ग, त्यामुळे वजा वजा अधिक. आता काय करायचं तर हा बी भाज्यातून वजा करायचा, तर वजा कंसामध्ये वजा चार एक्सचा घन अधिक एक्सचा वर्ग, बाहेर वजा चिन्ह म्हणजे कंसातले चिन्ह बदलणार, म्हणजेच हे होणार अधिक आणि हे होणार वजा. वजा चार एक्सचा घन अधिक चार एक्सचा घन म्हणजे झाले शून्य, आणि शून्य एक्सचा वर्ग वजा एक्सचा वर्ग म्हणजे वजा एक्सचा वर्ग. आणि आता राहिलेली पदं लिहून घ्यायची, वजा सात एक्स अधिक एक. ठीक आहे. आता या राहिलेल्या बहुपदीसाठी परत तीन स्टेपची पद्धत वापरायची आणि हे गणित पुढे सोडवायचं. म्हणून ए बरोबर किती येणार आता, वजा एक्सचा वर्ग भागिले चार एक्स, म्हणून ए बरोबर वजा एक चतुर्थांश गुणिले एक्सच्या घातांकांची वजाबाकी, म्हणून ए बरोबर वजा एक्स भागिले चार असा हा भागाकार आला, जो मी इथे लिहून टाकतो, वजा एक्स भागिले चार. ठीक आहे. आता या भागाकाराने भाजकाला गुणायचं, म्हणजेच बी बरोबर चार एक्स वजा एक गुणिले वजा एक्स भागिले चार, म्हणजेच बी बरोबर किती, चार एक्स गुणिले वजा एक्स भागिले चार वजा एक गुणिले वजा एक्स भागिले चार, म्हणजेच बी किती येणार, तर हा चार चार गेला, एक्स गुणिले वजा एक्स म्हणजे वजा एक्सचा वर्ग, आणि इथे काय येणार, वजा वजा अधिक होणार, अधिक एक्स भागिले चार. ठीक आहे, किंवा एक चतुर्थांश एक्स असा येणार. तर आता काय करायचं, तर भाज्यातून हा बी वजा करायचा. परत एकदा भागाकारातल्या वजाबाकीची खूण किंवा चिन्ह कंसामध्ये वजा एक्सचा वर्ग अधिक एक चतुर्थांश एक्स, कंसाबाहेर वजा चिन्ह म्हणून आतले चिन्ह बदलणार, हे होणार वजा वजा अधिक, हे होणार वजा, वजा एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग गेला, राहिले शून्य. आता वजा सात एक्स वजा एक चतुर्थांश एक्स, तर ती वजाबाकी आपण इथे करूया खाली. तर वजा सात भागिले एक एक्स वजा एक चतुर्थांश एक्स, बरोबर आहे. आता काय करतात अशी वजाबाकी करताना, तर आपल्याला माहिती आहे की जे छेद असतात त्यांचा लसावी घेतात. लसावी लसावी कसला लसावी घेतात, तर छेदाचा लसावी घेतात. तर इथे सातचा छेद किती आहे, एक, आणि इथे एक चतुर्थांश म्हणजे छेद किती आहे, चार, तेव्हा ह्यांचा लसावी किती येणार, चार. म्हणजेच पहिल्या पदाला आपल्याला चार ने गुणावं लागणार आणि दुसऱ्या पदाला आपल्याला एक ने गुणावं लागणार. ठीक आहे, म्हणजेच काय, तर वजा सात गुणिले चार एक्स आणि वजा एक गुणिले एक एक्स, आणि छेद किती येणार आता चार, म्हणजेच काय येणार वजा अठ्ठावीस एक्स, सात चौक अठ्ठावीस वजा एक्स भागिले चार. आता वजा अठ्ठावीस एक्स वजा एक्स म्हणजे किती झाले, वजा एकोणतीस एक्स भागिले चार. ठीक आहे, तर ही वजाबाकी किती आली इथे, वजा एकोणतीस भागिले चार एक्स, आणि आता राहिलेला जो एक आहे तो आपण इथे खाली घेऊया. आता ही जी bahupadi राहिली आहे त्याला परत तीन स्टेपची पद्धत वापरायची. आता बघा ए बरोबर काय येणार, वजा एकोणतीस भागिले चार एक्स आणि त्याला भागायचे चार एक्स. ठीक आहे, म्हणजेच काय येणार, म्हणून ए बरोबर वजा एकोणतीस आणि अंशात काय येणार चार गुणिले चार गुणिले एक्स भागिले एक्स. आता हे एक्स एक्स गेले, म्हणजेच ए किती आला वजा एकोणतीस भागिले सोळा. तर हा भागाकार मी इथे लिहून टाकतो, वजा एकोणतीस भागिले सोळा. आता या ए ने भाजकाला गुणायचं, म्हणजेच काय बी बरोबर चार एक्स वजा एक गुणिले वजा एकोणतीस भागिले सोळा, म्हणजेच बी बरोबर चार एक्स गुणिले वजा एकोणतीस भागिले सोळा आणि वजा एक गुणिले वजा एकोणतीस भागिले सोळा म्हणजेच बी बरोबर किती येणार? तर चार एके चार, चार चोक सोळा म्हणजे वजा एकोणतीस भागिले चार एक्स आणि हे वजा वजा होणार अधिक, अधिक एकोणतीस भागिले सोळा. ठीक आहे. आता हा बी भाज्यातून वजा करायचा म्हणजेच वजा वजा एकोणतीस भागिले चार एक्स अधिक एकोणतीस भागिले सोळा. कंसाच्या बाहेर वजा चिन्ह म्हणजे आतली चिन्ह बदलणार, म्हणून हे होणार अधिक आणि हे होणार वजा. वजा एकोणतीस चतुर्थांश एक्स अधिक एकोणतीस चतुर्थांश एक्स म्हणजे हे झाले शून्य आणि एक वजा एकोणतीस वजा सोळा म्हणजे किती होतात? एक वजा एकोणतीस भागिले सोळा म्हणजेच किती? सोळा वजा एकोणतीस भागिले सोळा. वजा एकोणतीस अधिक सोळा म्हणजे किती? वजा तेरा भागिले सोळा, वजा तेरा भागिले सोळा. ठीक आहे. म्हणजे त्या उदाहरणाचा भागाकार किती आला? एक्सचा घन वजा एक्सचा वर्ग वजा एक्स चतुर्थांश वजा एकोणतीस सोळांश आणि बाकी किती आली? वजा तेरा सोळांश. ठीक आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल पूर्णपणे विनामूल्य आहे, ते सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागणार नाहीत. ठीक आहे, धन्यवाद.